वाचनाचं कुठं घ्यायचं? छटाचं छटाचं नाव सांग आणि सुरुवात कर.
माझ्या नाट्यछटेचं नाव नको नको तो व्यवस्थितपणा. छे बुवा, अगदी कंटाळा आलाय या व्यवस्थितपणाचा. मला मनापासून वाटतं शाळेतून घरी धावत धावत यावं, मस्तपैकी दप्तर फेकून द्यावं, आईने केलेला गरम गरम नाश्ता खावा आणि फुलपाखरासारखे खेळायला जावे. पण छे, हे सुख आमच्या नशिबी कोण देतं? आले आले आई ओरडणार, दप्तर नीट ठेव, युनिफॉर्म काढ, कपडे बदल, खाऊन घे आणि अभ्यासाला बस. झालं. सगळं कसं रोज एकदम असं शिस्तीतच व्हावं लागतं ना. मी म्हणतो कशाला पाहिजेत ही व्यवस्थितपणाची बंधने? शाळेत वेळेवरच या, ग्राउंडवर अगदी शिस्तीने रांगेने जा. केवढा हा मनावर ताण, ब्लड प्रेशर लहानपणीच वाढायची शक्यता. जाऊ द्या, आमचं कोण ऐकतं? अहो, घरी पाहुणे आले की चादरी बदला, उशांना नवीन अभरे घाला, फुलदाणी सजवा, कपाट पुसा, सगळं अगदी नीटनेटकं व्यवस्थितच दिसलं पाहिजे. अहो, एवढंच काय तर परीक्षेच्या पेपर्समध्ये सुद्धा व्यवस्थितपणाला पाच गुण असतात, पाच. हे वाचल्यावर मला फार राग येतो. त्यातून मला एकही गुण मिळत नाही. एकदा कधी काळी पास होण्यास दोन गुण कमी होते म्हणून ते सरांनी दिले, तेवढंच बुडत्यास काडीचा आधार. अहो, एवढंच काय तर कुठेही जाताना वडीलधाऱ्यांनी नेहमी बजावे, ऐक, लोकांकडे व्यवस्थित राहा. अहो ते जाऊ द्या, पिकनिकला जाताना सुद्धा आई बाबांनी नेहमी धमकी द्यावी, ऐक, व्यवस्थित राहा आणि जपून वाग. झालं. हे ऐकलं ना मी का की मग मी ना पिकनिकची मज्जाच गमावतो. मी म्हणतो कशाला पाहिजेत असल्या गोष्टी? अहो, न लागणारे बंधने घालून आमचे हसरे बालपण हे वृद्ध करतात. मी म्हणतो फुलपाखरे कधी व्यवस्थित उडतात? तळ्यातील मासे कधी शिस्तीने नियमाने पोहतात? आकाशातील ढग कधी दोन दोनच्या रांगेने फिरतात? नक्षत्रे कधी ओळीने उगवतात? मग सारं व्यवस्थितपणा आमच्याच नशिबी का? हो, फार काही सांगावे, एक रहस्यच सांगतो हा तुम्हाला. इथं येण्यापूर्वी सुद्धा आईने मला बजावले होते, ऐक, नाट्यछटेच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहेस, बावळटपणा करू नकोस, नीट बोल, नीट वाग, नीट राहा, वेडेवाकडे हातवारे करू नकोस, तरच बक्षीस मिळेल. रसिक हो, बक्षिसाची चिंता इथे कोण बाळगतो? मी एक स्वच्छंदी गलबताचा नाविक आहे. मी सगळ्या सागराला सुद्धा सांगणार आहे, तुला वेड्या किनाऱ्याची भीती आहे, मला काय त्याचं? धन्यवाद.